नमस्कार मित्रांनो, गायकवाड गोट फार्म चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज वार रविवार, दिनांक पाच एक दोन हजार पंचवीस. मित्रांनो, राजूरच्या बाजारामध्ये मित्रांनो हा बाजार एकदम अतिशय छान भरलेला आहे. आणि मित्रांनो, ह्या बाजारामध्ये खिल्लार बैल खूपच प्रमाणामध्ये आलेले आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. मित्रांनो, आमच्या व्हिडिओमध्ये असेच बने राहा. मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका बघा. तर पाहू शकता मित्रांनो, किती खिल्लार बैल दिसत आहे. तर तसेच मित्रांनो, संपूर्ण बाजार मित्रांनो एकाच व्हिडिओमध्ये मी कव्हर केलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ स्किप करू नका बघा, पुऱ्या बाजाराची माहिती तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर मित्रांनो, चला मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाऊया.
जोडी किंमत किती सांगताय म्हटलं? किंमत किती सांगता जोडीची? नव्वद हजार. मागणी झाली का त्यांची? मागणी झाली का?
हो.
कितीची मागणी झाली?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. नव्वद हजार सांगायचे मित्रांनो, पंच्याहत्तर हजाराची मागणी झालेली आहे त्यांची. बघू शकता तुम्ही. फायनल किती होईल? फायनल किती होईल?
ऐंशी ऐंशी
ऐंशी. फायनल ऐंशी हजार सांगताय मित्रांनो ते. बघू शकता बैल जोडी चांगल्या क्वालिटीची बैल जोडी आहे. मोबाईल नंबर सांगता एकदा? मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ झिरो तीन एकोणनव्वद सत्तावन्न मोबाईल नंबर आहे मित्रांनो त्यांचा.
ब्याऐंशी झिरो आठ झिरो तीन एकोणनव्वद सत्तावन्न.
बघू शकता, आवडल्यास संपर्क करू शकता मित्रांनो. सोयगाव देवीची बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. चांगल्या क्वालिटीची बैल. कसे बाबा जातात?
दादा चार चार दात.
दोन्ही चार चार जाते का?
हा, चार.
पूर्ण कामाला वखराला चालू आहे का?
पूर्ण वखराला कामाला चालू.
पूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो बैलजोडी. चार चार दात गोरे बघू शकता. सोयगाव देवीचे गोरे मित्रांनो हे. मोबाईल नंबर के बाबाचे पाठ नाही आहे, बघू शकता. नाही, मोबाईल नंबर सांगता येणार नाही का? बघू शकता मित्रांनो, समोरील बैलजोडी चांगल्या क्वालिटीची बैलजोडी. कोणत्या जातीची आहे?
माळवी माळवी.
माळवी. माळवी जातीची बैलजोडी मित्रांनो ही. गाव कोणतं म्हटलं आपलं? केरळा. केरळाची व्यापारी मित्रांनो हे. बघू शकता बैलजोडी, माळवी जातीची बैलजोडी मित्रांनो.
दातात कसे?
करतात करवले भाऊ.
दोन्ही पण का?
हा दोन्ही पण हे पहा ना,
कडदात करू राहिले मित्रांनो, बघू शकता दोन्ही पण.
नेमकेच करतात करवले आहे का? माराची बसाची गॅरंटी नाही, आणल्यावर पैसे द्या म्हणा.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे, आणल्यावर पैसे द्या म्हणते मित्रांनो मालक. बघू शकता. काय किंमत सांगता यांची?
किंमत सांगायची पंच्याहत्तर भाऊ.
पंच्याहत्तर हजार.
हो
मागणी झाली यांची?
हा मागे मागवला साठला मागवले.
कितीची मागणी झाली? साठला.
हा
साठ हजाराची मागणी झालेली मित्रांनो त्यांची. बघू शकता.
हे दोन दिले पासष्टला.
ते दोन दिले पासष्टला. याची फायनल किती होईल यांची?
याची फायनल भाऊ सांगायची पंच्याहत्तर, फायनल द्यायची पासष्टला देऊन टाकू हे.
पासष्टला.
हा
फायनल पासष्ट हजार म्हणताय मित्रांनो. समोरासमोर आल्यावर थोडीफार कमी जास्त होऊन जाईल. किती आणले होते म्हटलं आज सगळे?
सहा सहा हा दोन विकले ते शेतकरी घेतले.
सहा का? दोन विकले. हे का पासष्ट? हे का
हा या ना घेतले.
पासष्ट हजाराची विक्री झालेली मित्रांनो यांची. तुम्ही घेतले हे?
नाही रे,
बघू शकता मित्रांनो, पासष्ट हजाराची विक्री झालेली मित्रांनो यांची. केरळाचे व्यापारी आहे.
टाकून घे.
कुठलचे बाबा? कुठलचे तुम्ही?
आम्ही गाडी गावांचे पाच पाच हजार घेतले त्यांना.
गाडेगावांचे. गाडेगावांचे शेतकऱ्यांनी बैलजोडी खरेदी केलेली मित्रांनो ही पासष्ट हजारात. बघू शकता,
बर हो का, कांडकी बांधायची मला जरा.
चांगल्या क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो.
पहिलाच फास मार
असं मारून तुला काय राहिलं?
त्याला तसं
हे पण त्यांचेच मित्रांनो.
हे दोन्ही करतात.
हे दोन हे दोन्ही कडदात आहे का?
हो
ही जोडी पण कडदात आहे मित्रांनो, बघू शकता. कडदात बैलजोडी. यांची पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
पूर्ण कामाची गॅरंटी राहील ना भाऊ.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. यांची काय किंमत सांगता?
यायची सांगायची एकसष्ट हजार रुपये भाऊ.
एकसष्ट हजार.
हा हा यायची मागवले पन्नास पर्यंत मागवले याला.
यांची झाली काही मागणी? पन्नासपर्यंत मागू राहिले का?
हो
पन्नासची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची. यांची काय सांगता मग फायनल?
फायनल यायची तिरुपन्नास हजार देऊन टाकू भाऊ.
त्रेपन्न.
हो
त्रेपन्न हजार फायनल सांगताय मित्रांनो यांचे, बघू शकता. फायनल त्रेपन्न हजार म्हणताय. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा तुमचा.
या अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट हा त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. केव्हाही संपर्क करू शकता. त्यांच्याकडे चांगल्या क्वालिटी जोड्या मिळतात मित्रांनो.
बघू शकता जोडी. कोणकोणते बाजार करता तुम्ही?
राजूर, फरशी वडोद, वाकोद, मिरी.
गोड होत हो का? मेरी दोन चार ठिकाणचे बाजार करताय मित्रांनो ते. घरी आहे का काही?
हा घरी बी सात आठ वेळा अजून घरी.
घरी बी का? केव्हाही कॉल करू शकता मित्रांनो.
ते आपल्या आपल्या नको हे नसतं लागत.
त्यांच्या घरी पण बैल आहे, घरी पण मिळू शकते मित्रांनो. बघू शकता बघू शकता मित्रांनो समोर बैल जोडी. कुडालची जोडी?
खेळायचे.
केरळाचे. केरळाची बैल जोडी मित्रांनो ही. दातात कशी आहे दोन्ही?
सहा सहा जाते दोन्ही पण, सहा सहा जाते.
दोन्ही पण का? सहा सहा दात जोडी मित्रांनो ही बघू शकता. चांगल्या क्वालिटीची बैल जोडी आहे, बघू शकता.
पांढऱ्या लोकांच्या पहिल्या पाहुणे व्हायला.
बघू शकता मित्रांनो समोरील बैल जोडी गावरान बैल जोडी आहे. कुडालचे बैल जोडी? देऊळगाव माई.
या माणसाला फोटो घेऊन सांगत व्यापारी म्हणा चांगली.
व्यापारी मित्रांनो हे चांगले देऊळगाव माईचे व्यापारी आहे. बघू शकता बैल त्यांची बैल जोडी गावरान बैल जोडी आहे.
ते भरतेच वरटून राहिले.
चांगल्या क्वालिटीची बैल जोडी मित्रांनो. कशी हो दातात? कोणताही कडदात? हो का? पाहू द्या दात, पाहू त्याचे.
सहा दाताची तो.
बघू शकता मित्रांनो सहा दात आहे. हा कडदात आहे मित्रांनो, हा कडदात झालेला आहे. एक नंबर क्वालिटीची बैल जोडी आहे. पूर्ण कामाला चालू आहे का?
पूर्ण काम आलं.
पूर्ण कामाची गॅरंटी घेत आहे मित्रांनो मला. बघू शकता
कोणतं बाबू तू व्यवस्थित
ऑलराऊंडर शेतकरी.
या काय आता या
हम्म.
आता कधी पडा नाही.
संध्याकाळी
घेतलं ते रवी भाऊ म्याने घेतलं ते दुसरं.
बघू शकता मित्रांनो. किंमत किती सांगितली मामा याची?
हा हा
आहे की नाही? बघू शकता फायनल त्रेपन्न हजार म्हणताय. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा तुमचा.
या अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट हा त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. केव्हाही संपर्क करू शकता. त्यांच्याकडं चांगल्या क्वालिटी जोड्या मिळतात मित्रांनो.
बघू शकता जोडी. कोणकोणते बाजार करता तुम्ही?
राजूर, फरशी वडोद, वाकोद, मिरी.
वडोद. हो का? मेरी दोन चार ठिकाणचे बाजार करता मित्रांनो. ते घरी आहे का काही?
हा, घरी बी सात आठ वेळा घरी.
घरी बी का? केव्हाही कॉल करू शकता मित्रांनो.
ते आपल्या आपल्या नको हे नसतं लागत.
त्यांच्या घरी पण बैल आहे, घरी पण मिळू शकते मित्रांनो. बघू शकता, बघू शकता मित्रांनो समोरील बैल जोडी. कुडालची जोडी?
खेळायचे.
केरळाचे,
हो.
केरळाची बैल जोडी मित्रांनो ही. दातात कशी आहे दोन्ही?
सहा सहा जाते.
दोन्ही पण का?
दोन्ही पण सहा सहा जाते.
सहा सहा दात जोडी मित्रांनो ही बघू शकता. चांगल्या क्वालिटीची बैल जोडी आहे, बघू शकता बैल जोडी. काय किंमत सांगता यांची?
पंच्याहत्तर सांगते यांची.
मागणी झाली का त्यांची काही?
मागणी झाली आहे की बहात्तरला नाही, बासष्टला त्रेसष्टला मागू राहिले.
हो, बासष्ट त्रेसष्टला मागून राहिले का? फायनल किती होईल?
पासष्टला देऊन देऊ फायनल.
पासष्ट हजार. पासष्ट हजार सांगताय मित्रांनो फायनल, पण समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईन. बघू शकता जोडी. जर एक फोडून घ्यायचा म्हटला तो पलीकडचा तर
एक तो देणार नाही, पण एक माग पडायला ना शेतकऱ्याला बी. कोण आपली जवळ पडून जाते ना.
तरी पण एक अंदाज
देऊ तेव्हा पस्तीसला फायनल.
पस्तीसला
हां.
एक घेणं असलं तर मिळू शकतो मित्रांनो. पस्तीस हजार सांगता याची. मोबाईल नंबर सांगा बरं का एकदा.
नव्वद एकवीस एकवीस त्र्याण्णव चौसष्ट.
नव्वद एकवीस एकवीस त्र्याण्णव चौसष्ट हा त्यांचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो.
हो.
कुठलची बैलजोडी?
पिंपळगाव.
पिंपळगाव कोणतं?
शेरमुखी.
शेरमुलकी.
पिंपळगावचे.
शेरमुलकी पिंपळगावची बैलजोडी मित्रांनो ही. कामाची गॅरंटी असेल ना पूर्ण?
आणून घ्या ना तुम्ही.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो यांची, बघू शकता. काय किंमत काय सांगता यांची?
अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न हजार. मागणी झाली का त्यांची काही?
हा, माल घेऊन दोन तीन महिने येऊन गेले.
मागणी झाली का? कितीला मागितले?
हा,
कितीची मागणी झाली?
प्रत्येक कोणी पंचावन्न म्हणतं, कोणी छप्पन म्हणतं.
हो का? पंचावन्नची मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची, बघू शकता. दातात कसे आहे दोन्ही?
पाहून घ्या ना.
सहा सहा आहे का?
काय काय नेमके काय सांगितलं?
सहा सहा दात आहे मित्रांनो. फायनल किती होईल त्यांची?
काय फायनल अठ्ठावन्नला होईल.
अठ्ठावन्नच फायनल. काही कमी जादा?
सांगायचं तेच सांगितलं मी.
जे ते रिअल आहे.
जे ते रे जास्त सांगायचं ना.
द्यायचेच द्यायचेच सांगितले ना आपण डायरेक्ट.
हो, फायनलच किंमत सांगितलेली आहे मित्रांनो त्यांनी अठ्ठावन्न हजार. तरी पण समोर समोर आल्यावर थोडंफार मानपान होऊन जाईल मित्रांनो, बघू शकता.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
शहाण्णव त्र्याहत्तर एकोणसाठ पंच्याण्णव झिरो सात.
शहाण्णव त्र्याहत्तर एकोणसाठ पंच्याण्णव झिरो सात. शेतकरी का शेतकरी संपर्क करू शकता मित्रांनो आवडल्यास. कुडालची बैलजोडी भाई ही?
चांदई.
चांदाई ठोंबरे का?
उमरी.
चांदाई ठोंबरेची बैलजोडी मित्रांनो, हळीची बैलजोडी आहे. मोठ्या मापाची बैलजोडी मित्रांनो ही बघू शकता. एकदम जबरदस्त बैलजोडी आहे. पूर्ण कामाची गॅरंटी असेल ना?
पूर्ण करणारी.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. शेतकरी आहे का?
शेतकरी.
शेतकऱ्याची बैलजोडी मित्रांनो. दातात कशी भैया?
सहा सहा.
दोन्ही पण सहा सहा दात आहे मित्रांनो. खूप मोठ्या मापाची बैलजोडी. किंमत किती सांगते याची?
एकवीस.
एक लाख वीस हजार. एक लाख वीस हजार किंमत सांगताय मित्रांनो. मागणी झाली की त्यांची काही? कितीची मागणी झाली?
पं पंच्याण्णव.
पंच्याण्णवची. फायनल किती होईल मग?
फायनल एकपर्यंत जाईन.
एक लाखापर्यंत. एक लाख सांगताय मित्रांनो. समोरासमोर आल्यावर त्याच्यात पण थोडेफार कमी जास्त होऊन जाऊ शकते. मोबाईल नंबर सांगतो भाई एकदा.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी.
ब्याऐंशी झिरो आठ एक्क्याऐंशी अठ्ठ्याण्णव एकोणऐंशी
चॅनल आहे का?
यांचा मोबाईल नंबर मित्रांनो, बघू शकता. आवडल्यास संपर्क करा मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, समोरील खिलार नंबर क्वालिटीचा खिलार आहे मित्रांनो.
करून घ्यायचे ते
हा, तुम्ही म्हणा मी ऐकायचं, मी तुम्हाला म्हणू
हा त्याच्या मागे बोललो
बोलले तुम्ही.
काही.
म्हणजे बायला सौदा चालू आहे मित्रांनो.
तुम्हाला काय करायचं? आमची माशी आम्हाला माहिती. तिसरा बैल माझ्या हाताने घेतील त्यांना विचारून पा.
हा ना त्याला करून.
तो जातोच कुठं?
नाही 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 नाही, नका ते क- करू बी बस तरी
कसा आहे हो दाता देव?
नाही बस्तर नाही.
चार दात.
ये- नाही बस्तर नाही.
बा हा ना करून.
येडे काय माय आता लोक बस्तर झाला.
चार दात गोरा आहे मित्रांनो ह्यो.
तसं ना करू. तुम्ही गावराज पाहुणे, आम्हाला काही ते काही हे नाही.
पलटा जर झाला ना पैसे टेन्शन नाही.
हा ना त्याला.
पैसे आपण आणतो, त्याचं काय टेन्शन नाही घ्या
पैशाचं काही नाही.
काय म्हणते पा, काय म्हणते पा.
पैशाचं. पलटा नुसतं पलटा करा, पैसे टेन्शन नाही घ्या.
आणि बैल तो बी नमुना बाय बैल तर पाहुणला ना तुम्ही. बस. हा हा
खिलारची दावा मित्रांनो पूर्ण.
पा हा ना, हा ना करून.
काय किंमत सांगता व्हायची?
याची का किती पंचावन्न
हम्म पंचावन्न हजार एकटाची एक जोडी देऊन.
जोड आहे.
ही आहे का त्यात जोडी? जोड आहे मित्रांनो, बघू शकता ही. बघू शकता मित्रांनो, वापस खिल्लार जातीची जोडी बघू शकता मित्रांनो. करंट गोरायचं राहू द्या आजचे दिवस बिन भाकरीची राह.
राहून द्या का?
काय सांगता जोडीच त्या?
जोडीची द्यायची एक पंचवीस.
एक पंचवीस.
हा,
काय मागणी झाली का त्यांची?
माग माग उरायला लाखाला.
लाखाला चार चार जाते दोन्ही पण.
हा, चार हजार
पण तुम्ही फायनल किती सांगता मग?
त्याचे फायनल एक सोळा.
एक सोळा.
हा,
एक सोळा सांगताय मित्रांनो फायनल. समोरासमोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल. ते बाकीचे ते आपलेच आहे का?
बाकीचे मागू. हा, ते आपले तिथे नाही.
मोठ्या मापाची बैल जोडी होणार आहे मित्रांनो ही खिलार. बघू शकता गोऱ्याच कारण करंचे गोरे मित्रांनो, चार चार दात ते. नाव काय म्हटलं आपलं?
सतीश भेरे,
सतीश भेरे. गाव कोणतं?
कोणेवाडी.
कोनेवाडी. कोनेवाडीची बेपारी मित्रांनो हे. बघू शकता जोडी त्यांची. हे मागची पण जोडी का? पाठीमागची जोडी का? या जोडीच काय सांगता?
एक अकरा.
एक अकरा. त्यांची झाली काही मागणी
नाही अजून.
नाही का? फायनल किती होईल त्यांची?
एक एक पाच.
एक पाच. पाच सांगताय मित्रांनो फायनल. समोर समोर आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. बघू शकता जोडी. तर नंबर एक क्वालिटीची खिल्लार जोडी मित्रांनो ही.
बघू शकता वासरू मित्रांनो. अलीकडचा शंकरपटावर चालना असा गोरा आहे मित्रांनो.
बैलाचा तो बैल घ्या का नाही तुम्हाला? हो दाजी, करून टाका ना ते. हो म्हणतो त्याच्यात ते.
मोबाईल नंबर सांगा हो एकदा.
नव्वद बावीस नव्वद
नव्वद बावीस नव्वद झिरो दोन सत्तावन्न.
सत्तावन्न.